श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा सर्वजण निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. सर्वांना रामनवमीच्या खूप खूप अशा शुभेच्छा. सर्वांनी रामनवमी ही अगदी उत्साह जल्लोषात साजरी करा, कारण कसं आहे, आपल्या रामरायाची, आपल्या प्रभुरायाची जयंती आज आहे, जन्मोत्सव आज आहे, आपल्याला खूप आनंदामध्ये साजरा करायचा आहे. पहा, कालच्या व्हिडिओमध्ये मी तर तुम्हाला सांगितलं की आपल्याला कशा प्रकारे रामरायांची जी मूर्ती असेल किंवा फोटो असेल किंवा अगदीच काहीच नसेल तर आपल्या स्वामी आईच्या मूर्तीवरही तुम्ही अभिषेक करू शकता. त्याचप्रमाणे कोणकोणत्या सेवा करायच्या, कसलं कसलं पठण करायचं हेही मी कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. पण जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करण्याचे सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील. आणि ज्यांनी कालचा व्हिडिओ पाहिला नाही त्यांच्यासाठी अगदी थोडक्यात सांगते काय काय करायचं. सर्वात प्रथम सर्वांनी आपण सकाळी लवकर उठायचं आहे. आपण सर्वजण स्वामी भक्त आहोत. आपल्या ज्या काही दिनचर्या आहेत, जे सकाळचे आपले काही कामं आहेत ते आवरायचे आहेत. त्यानंतर स्वच्छ अशी आंघोळ करून देवघराच्या समोर स्वच्छ आसन टाकून बसायचं आहे. धूपदीप अगरबत्ती लावायची आहे. त्यानंतर ना आपल्याला आपले जे देवघरामध्ये श्री रामचंद्र प्रभूंची मूर्ती असेल किंवा एखादा फोटो असेल किंवा तेही नसेल तर अगदी बाळकृष्णाची मूर्ती जर असेल तर बाळकृष्णाची मूर्ती घ्यायची आहे. तीही नसेल तर आपल्या स्वामीची मूर्ती असेल तर मूर्ती घ्यायची आहे. त्यावरती आपल्याला दूध, दही किंवा पंचामृताने अभिषेक करायचा आहे. जर हेही शक्य नसेल तर अगदी पाण्याने जरी अभिषेक केला तरीही चालेल. अभिषेक करताना तुम्हाला पुरुष सूक्त एक टाईम, त्यानंतर स्त्री सूक्त एक वेळा, पवमान सूक्त, पुन्हा सांगते पवमान सूक्त एक वेळा याचं तुम्हाला पठण करायचं आहे. ज्यावेळेस तुम्ही अभिषेक करत आहात त्याच वेळेस तुम्हाला हे पठण करायचं आहे. हे पठण करून झाल्याच्या नंतर ती मूर्ती स्वच्छ अशी एका कपड्याने व्यवस्थित पुसून घ्यायची आहे. पुसून घेऊन तुम्हाला ती एका चौरंगावरती ठेवून द्यायची आहे. चौरंगावरती ठेवून दिल्याच्या नंतर त्या मूर्तीला तुम्हाला अत्तर लावायचे आहे. अत्तर लावताना कापसाचा जो एखादा तुकडा घ्यायचा किंवा बोळा घ्यायचा कापसाचा, त्यावरती अत्तर टाकायचे आणि ती अत्तर त्या मूर्तीला लावून घ्यायची असेल. मूर्ती जर नसेल तर फोटोला लावून घ्या. त्यानंतर चंदन आपल्याकडे तर असतंच, आपण सर्व स्वामी भक्त आहोत म्हणल्यावरती आपल्याकडे चंदन असतंच. चंदन किंवा तुमच्याकडे गंधगोळी जरी असेल किंवा अष्टीगंध जरी असेल तर अष्टीगंध तुम्हाला फोटोला, मूर्तीला लावून घ्यायचा आहे. लावून झाल्याच्या नंतर मूर्ती ज्या ठिकाणी होती त्या ठिकाणी व्यवस्थित अशी ठेवून द्यायची. जर मूर्ती असेल तर मूर्तीला तुम्ही नवीन वस्त्र परिधान करू शकता. जर मूर्ती नसेल, फोटो जर असेल तर फोटोच्याही चारी बाजूने तुम्ही वस्त्र व्यवस्थित असं नवीन वस्त्र घालू शकता, काही हरकत नाही. हे झाल्याच्या नंतर पुन्हा आपण जी धूपदीप अगरबत्ती लावलेली आहे ती ओवाळून घ्यायची आहे. आज आपल्याला कापूरही एक कापराची किमान भीमसेन कापूर असेल तर भीमसेन कापूर किंवा कोणताही कापूर असेल तर तो कापूर एक वडी आपल्याला जाळायची आहे आणि त्याची आरती आपल्याला श्री रामचंद्र प्रभूंना द्यायची आहे किंवा बाळकृष्णांना किंवा स्वामी आईला आपल्याला आरती द्यायची आहे. हे करून झाल्याच्या नंतर पूर्ण घरभर आपल्याला ती आरती फिरवायची आहे.
आरती फिरवताना तुम्हाला जय Ram श्रीराम जय जय Ram, जय Ram श्रीराम जय जय Ram, जय Ram श्रीराम जय जय Ram या मंत्राचं कंटिन्यू पठण करायचं आहे. ज्यावेळेस आपण घरामध्ये आरती फिरवत आहोत त्यावेळेस आपल्याला पूर्ण वेळ ह्या मंत्राचं पठण करायचं आहे. या मंत्राचं पठण करून झाल्याच्या नंतर पुन्हा आपल्या देवघराच्या समोर यायचं. देवघराच्या समोर आल्याच्या नंतर तुम्हाला रामरक्षेच्या ज्या ओव्या आहेत 1 ते 9 ओव्यांपर्यंत रामरक्षा तुम्हाला 10 वेळा वाचायची आहे. 1 ते 9 ओव्याच वाचायच्या आहेत 10 वेळा. त्यानंतर 11व्या वेळेस तुम्हाला पूर्ण रामरक्षा वाचायची आहे. कारण 10व्या याच्यानंतर ना 10व्या ओवीच्या नंतरनं जे आहे तर ती फलश्रुती आहे आणि फलश्रुतीमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये ताकद आहे. पहा, फलश्रुतीचं जर पठण जर केलं तर तुमच्या सर्व तुमचे जे काही अवयव असतील जे तुम्हाला साथ देत नसतील ते अवयवही सुदृढ होतात. म्हणून आपल्याला रामरक्षेचं पठण फलश्रुतीसहित करायचं आहे. तुमची बाळ किरकिर करत असतील, अगदीच तुम्हाला खूप त्रास देत असतील तर त्या बाळांनासुद्धा तुम्ही मांडीवरती घेऊन त्यांच्या कपाळावरती 3 बोटं ठेवून तुम्हाला रामरक्षेचं पठण करायचं आहे फलश्रुतीसहित. पहा, तुम्हाला त्याच दिवसापासून इफेक्ट जाणवेल. हे झालं सर्वात महत्त्वाच्या सेवा. त्यानंतर 12:39 श्री रामचंद्र प्रभूंचा जन्म उत्सव आपण साजरा करतो. तर यावेळेस आपल्याला काय करायचं आहे, कंप्लीट 12:39 श्री रामचंद्र प्रभूंचा जन्म होणार आहे आणि आपण ramnavmi साजरी करणार आहे, हे आपणा सर्वांना माहिती आहे. आपण आपल्या जवळपासचे जे काही मंदिर आहे तिथे जाऊन आपल्याला श्री रामचंद्र प्रभूंचं दर्शन तर घ्यायचंच आहे. त्याचप्रमाणे श्री रामचंद्र प्रभूंच्या आवडतीचा जो काही प्रसाद आहे तो मी तुम्हाला सांगणार आहे. श्री रामचंद्र प्रभूंना आवडतो शिरा, म्हणजेच काही ठिकाणी रवा म्हणतात, काही ठिकाणी शिरा म्हणतात. तर तुम्ही शिरा जर केला, रव्याचा शिरा जो आपण बनवतो तो रव्याचा करा, किंवा काही जण गव्हापासून जो रवा बनवतात त्याचा करतात. तुम्हाला जो शिरा करता येईल तो शिरा करा. शिऱ्याचा प्रसाद श्री रामचंद्र प्रभूंना अतिशय प्रिय आहे. किंवा तुम्ही कोणत्याही प्रकारची खीर जरी केली, अगदी शेवयाची, तांदळांची किंवा रव्याची जरी खीर केली, किंवा गव्हाची पण खीर बनवतात किंवा अगदीच साबुदाण्याची सुद्धा खीर बनवतात. कोणती जरी खीर जरी तुम्ही श्रीरामचंद्र प्रभूंना प्रसाद म्हणून चढवली तरी अतिशय उत्तम. तुम्ही तुमच्या इच्छाशक्तीनुसार, तुमच्या परिस्थितीनुसार कोणताही प्रसाद यामधला चढवू शकता. कारण आपण पहा, आपल्या मनामध्ये श्रद्धा जर असेल, भाव जर असेल तर आपण कोणताही प्रसाद जरी चढवला, अगदी आपण खडीसाखर जरी ठेवली तरीही ती प्रभूपर्यंत पोहोचते, हे आपल्याला माहिती आहे. सर्वात महत्त्वाचं काय आहे की सेवा करणं, मनापासून करणं, अगदी प्रेमाने मनोभावे करणं, मनामध्ये भाव असणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. तर तुमच्या मनामध्ये भाव असणं गरजेचं आहे. जर मनामध्ये निगेटिव्हिटी असेल, जर पॉझिटिव्हिटी नसेल तर ही कोणतीही सेवा करू नका. अगदीच तुम्ही कितीही श्रीराम जय Ram जय जय Ram दिवसभर जरी म्हणत राहिले आणि कुणाची तरी निंदा नालस्ती करत राहिले किंवा कुणाला तरी नावं ठेवत जर राहिले तर याचा तुम्हाला काहीही परिणाम होणार नाही. पुन्हा सांगते, जे काही करायचं आहे थोडंच करा, पण मनापासून करा. तर हे झालं.
ही झाली दुपारपर्यंतची सेवा. त्यानंतर घरी आल्याच्या नंतर तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला घरी आल्याच्या नंतर रामरक्षेचं पठण, पुन्हा सांगते, रामरक्षेचं पठण तुम्हाला 1 ओवीपासून 9व्या ओवीपर्यंत 10 वेळा पठण करायचं आहे आणि 11व्या वेळेस तुम्हाला पूर्ण जी रामरक्षा आहे पूर्ण वाचायची आहे, अगदी फलश्रुतीसहित. कारण रामरक्षेमध्ये एवढी ताकद आहे की जे आपले ज्ञानेंद्रिय आहेत किंवा जे आपल्या शरीराचे पार्ट आहेत जे कमकुवत होत आहेत किंवा आपल्याला शुगर, BP, मानसिक स्ट्रेस किंवा मायग्रेशनचा त्रास किंवा डिप्रेशनचे त्रास, जे काही त्रास तुमच्या मनावरती डिप्रेशन येते, जे नाही ते आपल्याला आता आजार जडायला लागले आहेत, हे आजार जडू नयेत यासाठी आपल्याला रामरक्षेचं पठण करायचं आहे. पहा, रामरक्षेचं पठण करून झाल्याच्या नंतर मारुती स्तोत्र अतिशय अतिशय प्रिय जर भक्त जर कोणी जर म्हटलं श्री रामचंद्र प्रभूंचा, तर आपल्याला माहिती आहे मारुतीराय हे आहेत, म्हणून आपल्याला मारुती स्तोत्राचं किमान एकदा तरी पठण करायचं आहे. जर आपण फक्त रामरक्षेचं पठण केलं आणि मारुती स्तोत्राचं पठण केलं नाही तरीही आपली सेवा श्री रामचंद्र प्रभूंपर्यंत पोहोचणार नाही, म्हणून आपल्याला किमान एकदा तरी मारुती स्तोत्राचं पठण करायचं आहे. ही झाली सेवा. त्यानंतर ना तुम्हाला काय करायचं आहे, सायंकाळच्या सुमारास, सायंकाळी म्हणजे प्रदोष समय चालू होतो, 5:30च्या नंतरचा जो सुमार आहे 5:30 ते 8च्या दरम्यानचा हा जो प्रदोष समय असतो, या प्रदोष समयामध्ये आपल्याला दिवे लावायचे आहेत, 9 दिवे लावायचे आहेत. पहा, दिवसभर तर भरपूर प्रकाश असतो, सूर्यदेवांचा भरपूर प्रकाश असतो, हे प्रकाश असतो, पण या प्रकाशाबरोबर सायंकाळचा जो प्रदोष समय चालू होतो, ज्यावेळेस सूर्यास्त होतो, सूर्यास्ताच्या नंतरचा जो वेळ असतो त्याला प्रदोष समय आपण म्हणतो. या प्रदोष समयामध्ये आपल्याला काय करायचं आहे, दिवे लावायचे आहेत. पहा, तुमच्या देवघरामध्ये जर जागा असेल तर तुम्ही तिथे 9 दिवे लावू शकता. अगदी मातीच्या पंत्या जरी लावल्या तरीही चालेल, 9 पंत्या लावायच्या आहेत. जर तुमच्या देवघरामध्ये जर जागा नसेल तर तुम्ही अंगणामध्ये सुद्धा तुमच्या 9 पंत्या लावू शकता किंवा अगदी उंबऱ्यावरती पंत्या जरी 9 लावल्या तरीही चालतं. कारण काय आहे, आपल्या जीवनामध्ये किती समस्या, कितीही संकट, कितीही निगेटिव्हिटी असू द्या, तिच्यावरती आपल्याला जर मात करायची असेल, सर्व संकटांवरती आपल्याला प्रभुत्व जर गाजवायचं असेल तर आपल्याला हे उपाय छोटे मोठे करणे खूप गरजेचं आहे. ही सर्वात महत्त्वाची आणि प्रभावी सेवा आहे. हा सर्वात महत्त्वाचा उपाय आहे की आपल्या जीवनामध्ये कितीही निगेटिव्हिटी, कितीही काळी बाधा, कितीही वाईट शक्ती किंवा कितीही निगेटिव्हिटीचा प्रभाव असू द्या किंवा कितीही वाईट लोक आपल्या घरामध्ये प्रवेश करणारे असू द्या, आपल्यावरती कसलाही प्रभाव पडणार नाही. आपल्या घरामध्ये नेहमी पॉझिटिव्हिटीच राहणार आहे. यासाठी आपल्याला हे छोटे मोठे उपाय करायचे आहेत. त्याचप्रमाणे तुमची मुलं हट्टी असतील, मुलं तुमचं ऐकत नसतील, मुलं कंटिन्यू आजारी जर पडत असतील तर तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या मुलगा समजा छोटा आहे, 3-4 वर्षाचा आहे, तो रामरक्षेचं पठण करू शकत नाही, त्याला मांडीवरती घ्यायचं आहे. त्याला मांडीवरती घेऊन त्याच्या कपाळावरती तुम्हाला हे 3 बोटं ठेवायचे आहे आणि हे 3 बोटं ठेवून तुम्हाला रामरक्षा स्तोत्र जे आहे त्याचं 10 वेळा पठण करायचं आहे. 11व्या वेळेस पूर्ण रामरक्षा म्हणायची आहे.
किंवा तुमचं बाळ अतिशय छोटं आहे, पहा अगदीच 8-9 महिन्याचं आहे किंवा 1-2 महिन्याचं बाळ आहे आणि ते रात्रीचं डचकून जागं होतं किंवा अगदीच घाबरतं, रात्रभर तो चिडचिड करतो, झोपत नाही बाळ, तर मग काय करायचं, तर त्या बाळाला तुम्ही मांडीवर घ्यायचं, त्या बाळाच्या कपाळावरती ही 3 बोटं ठेवायची आणि रामरक्षा स्तोत्र जे आहे त्याचं पठण करायचं. 10 वेळेस पठण करायचं 1 ते 9 ओव्यांपर्यंत आणि त्यानंतरनं तुम्हाला 11व्या वेळेस पूर्ण रामरक्षा फलश्रुती सहित म्हणायची आहे. त्याचप्रमाणे ज्या गर्भवती महिला आहेत, आज मला भरपूर भरपूर गर्भवती महिलांच्या कमेंट्स आल्या, काही मैत्रिणींनी विचारलं की जर आमच्या म्हणजे बहिणी किंवा मामांच्या मुली आमच्या प्रेग्नेंट आहेत तर ताई काहीतरी हे सांग, काहीतरी उपाय किंवा सुविधा सांग, त्या सेवा सांग. तर त्यासाठी मी सेवा सांगते. काय करायचं आहे, ज्या गर्भवती महिला आहेत अगदी 1-2 महिने जरी पालटले असतील किंवा 5-6 महिन्याचा जरी गर्भ असेल, काय करायचं आहे, आपल्या गर्भावरती हात ठेवायचा आहे. गर्भावरती हात ठेवून 1 ते 9 ओव्यांपर्यंत तुम्हाला रामरक्षा स्तोत्राचं पठण करायचं आहे आणि त्यानंतर 11व्या वेळेस पूर्ण रामरक्षा जी फलश्रुती सहित आहे ती पूर्ण म्हणायची आहे. ही म्हणून झाल्याच्या नंतर तुम्हाला मारुती स्तोत्राचं एकदा पठण करायचं आहे. पहा तुमच्या बाळ इतकं हालचाल करताना तुम्हाला जाणवेल आणि तुमचं बाळ इतकं प्रगत आणि इतकं बुद्धिवान जन्माला येईल की तुम्ही म्हणाल की खरंच ताई आम्ही ती सेवा केली, त्याचे प्रभाव आम्हाला आत्ता दिसतात. आणि तुम्हाला सांगते, आजपासूनच तुम्ही कंटिन्यू रामरक्षा स्तोत्र जे तुम्ही नित्यसेवा करता, ह्या नित्यसेवेमध्ये एकदा तरी किमान 1 ते 9 पर्यंत रामरक्षा स्तोत्र जे आहे त्याचं पठण करायला सुरुवात करा. त्याचप्रमाणे मारुती स्तोत्र जे आहे त्याचं पठण करायला सुरुवात पहा तुमच्या आयुष्यामध्ये इतका बदल झालेला जाणवेल की ज्याला म्हणतात ते. त्यानंतर 7च्या नंतर पहा आता संपूर्ण आपल्या भारत देशामध्ये म्हणा किंवा पूर्ण महाराष्ट्रामध्ये म्हणा, aayodhya मध्ये आत्ता श्री रामचंद्र प्रभूंच्या मूर्तीचे आपण स्थापना केलेली आहे. सर्वत्र जल्लोष चालू आहे आणि उद्याही सर्व केंद्रामध्ये स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रामध्ये म्हणा किंवा Ram मंदिरांमध्ये म्हणा, प्रत्येक ठिकाणी सार्वजनिक रामरक्षा स्तोत्राचं पठण होणार आहे. जर तुम्हाला शक्य जर असेल तर तिथं जाऊन जर पठण केलं तर त्याचं फळ अनन्यसाधारण असं आपल्याला भेटतं. पण तिथं जाऊन जर तुम्हाला सेवा करणं शक्य नसेल तर तुम्ही अगदी घरामध्ये किमान एकदा जरी पठण केलं तरीही चालतं, काहीही हरकत नाही. त्यानंतर 7च्या नंतर तुम्ही दिवे वगैरे लावल्याच्या नंतरनं तुमची सेवा झाल्याच्यानंतर पुन्हा तुम्हाला धूपदीप अगरबत्ती लावायची आहे. पुन्हा कापूर तुम्हाला एका पंतीमध्ये किंवा एखादं तुमचं धूपचे वगैरे भांडं वगैरे असेल त्यामध्ये थोडंसं तांदूळ घ्यायचं, तांदळावरती तुम्हाला काय करायचं आहे, कापूर जाळायचा आहे आणि पूर्ण घरभर त्याची आरती द्यायची आहे. आणि आरती देताना तुम्हाला म्हणायचं आहे श्रीराम जय राम जय जय Ram, श्रीराम जय राम जय जय Ram या मंत्राचं तुम्हाला पठण करायचं आहे. हे पठण करून झाल्याच्या नंतर ना तुम्हाला काय करायचं आहे, सगळी सेवा झालेली आहे आपली. मग सगळी सेवा झाल्याच्या नंतर ना सॉरी, किमान एकदा तरी तुम्हाला पूर्ण 108 वेळा एक माळ जप श्रीराम जय Ram या मंत्राची करायची आहे. आणि ही सेवा काही जरी नाही जमली, मला 108 वेळा एक माळ श्रीराम जय Ram जय जय Ram या मंत्राची जपमाळ घ्यायची आहे. या मंत्रामध्ये खूप अशी ताकद आहे. उद्या आपल्याला आपल्या सर्व समस्यांवरती जर मात करायची असेल, आपले काही कितीही प्रॉब्लेम असू द्या, कितीही गंभीर आजार असू द्या, कितीही काळी बाधा, नजर दोष किंवा कितीही तुमच्या घरामध्ये अवलक्ष्मी किंवा अशांतता असू द्या, जर या सर्वावरती सर्व संकटांवरती जर तुम्हाला मात करायची असेल तर किमान 11 वेळा तुम्हाला रामरक्षा स्तोत्राचं पठण करायचं आहे. त्याचप्रमाणे 9 दिवे तुम्हाला प्रदोष समयामध्ये घरामध्ये किंवा देवघरामध्ये किंवा अगदीच तुमच्या उंबऱ्यावरती किंवा अंगणामध्ये जर लावले तरीही चालतील. श्रीरामचंद्र प्रभूंच्या आवडतीचा प्रसाद तुम्हाला करायचा आहे. पहा, अतिशय साधी सोपी सेवा आहे. शक्य जर झालं तर जवळपास जर एखादं श्रीरामचंद्र प्रभूंचं मंदिर असेल तर तिथं जाऊन दर्शन घ्या. याचे लाभ खूप मोठ्या प्रमाणात पाहायला भेटतील तुम्हाला. तर व्हिडिओ अतिशय मोठा होत आहे, मला मान्य आहे, तरी पण ज्यांना कुणाला जेवढ्या सेवा जमतील तेव्हाच तेवढ्या सेवा करण्याचा प्रयत्न करा, कारण हा योग पुन्हा नाही. आत्ताचा योग गेला तर अगदीच पुढच्या वर्षी हा योग येणार आहे. कारण आपल्याला माहिती आहे हे आत्ता जो चैत्र महिना चालू आहे, चैत्र नवरात्री चालू आहे आणि चैत्र नवमीचा हा जो योग आहे हा योग खूप खूप महत्त्वाचा आहे. म्हणून आपल्याला ह्या सेवा करायच्या आहेत. तर झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.